काम करत असताना पाणी सांडलं, सपोज मोठ्या माणसाकडून पाणी सांडलं तर आपण किती सहजगत्या ते पुसून घेतो किंवा आपल्या घरच्या एखाद्या आदरयुक्त किंवा आदरार्थी व्यक्तीकडून सांडलं तर आपण काय करतो, ते पुसून घेतो, विषय तिथेच संपतो. ठीक आहे. परंतु हेच पाणी जर लहान मुलांकडून सांडलं तर नक्कीच फरक पडतो ना, त्याला दोन धपाटे बसतील, त्याला ओरडा बसेल. आपण कुठे चुकतोय बघावं लागेल. याच विषयाला अनुसरून आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात जगताना. जनरली मुलं 12 वर्षाच्या आतपर्यंत जेव्हा असतात, 12 ते 20 हा काळ टीनेजचा असतो. मग 12 वर्षापर्यंत मुलांसाठी रोल मॉडेल हे फक्त त्यांचे आईवडीलच असतात. आईवडील जे म्हटले तेच खरं असतं त्यांच्यासाठी, कारण आपण लहानपणापासून त्यांना घडवत आलेलो असतो. हे घडवताना आपलं कुठं चुकतं हे जेव्हा आपण डोकावून बघतो तर तेव्हा मुलांना मारणं, बदडणं, रागावणं ही एक बाजू झाली आणि मुलांकडे पूर्णतः दुर्लक्ष करणं ही एक बाजू झाली. या दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थितरित्या हँडल करता आल्या पाहिजे. एखादी चूक घडली मुलांकडून तर तिला खूप ॲग्रेसिव्ह होऊन त्याला रागवणंही योग्य नाही, अति रागवणंही योग्य नाही आणि अगदी दुर्लक्ष करून आपण आपलं पुसून घेऊन मग ते सपोज पाणी, जसं मी उदाहरण दिलं की पाणी सांडलं तर मग अगदी त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या कामात रम्यमान होणं हेही योग्य नाही. मुलांनी त्यापासून काहीतरी शिकावं हे जास्त गरजेचं आहे आणि यालाच संस्कार म्हणतात. म्हणजे जेव्हा एखादी चूक मुलाकडून झाली तर त्याला त्याच्यानंतर काय करता येईल, तर तो त्याला आपण मदतीला घेऊ शकतो की हे बघ, ही अशी चूक झाली तर हे काम वाढतं, मग आईला हातातलं काम सोडून पाणी पुसावं लागतं, तू त्याला कुठं मदत करू शकतो, त्याने वाईट काहीच घडत नसतं. त्याला मुलं कुठे मदत करू शकतात, मुलं मदत करून देतील, कपडा आणून देतील, पुसायला लागतील, सामान उचलतील, तिथे काही जर भिजण्यासारखं सामान असेल तर ते साईडला करतील. छोटी छोटी उदाहरणं आहेत. डायनिंग टेबलवर पाणी सांडू शकतं, किचनच्या ओट्यावर पाणी सांडू शकतं, जेवताना ताटातही पाणी सांडू शकतं. आपलं काम वाढतंय म्हणून आपण चिडचिड करणं कितपत योग्य आहे, ही झाली नाण्याची एक बाजू. अशीच नाण्याची दुसरी बाजू, ती म्हणजे जर आपण हे पाणी सांडलं तर आपण मुलांना न आरडाओरडा करता, न रागवता गुपचूपपणे पुसून घेणं आणि आहे ते काम पुढे चालू देणं. मुलं काय होतील यानी आयते व्हायला लागतील की अरे पाणी सांडलं, मी चूक केली तरी आई तर काहीच ओरडत नाही किंवा आई तर बोलत नाही का, कारण पूर्वी जर त्याला अनुभव आला असेल की त्याच्याकडून काही चुकलं तर तुम्ही ओरडता, म्हणजे आई ओरडली नाही म्हणजे या गोष्टीचा काही परिणाम होत नाही, मी पाणी सांडू शकतो, आई ही पुसण्यासाठीच आहे. ठीक आहे. मग हे आपल्याला मुलांना कसं समजावून सांगावं लागेल, हे फक्त उदाहरण आहे छोटंसं. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत राहतात मुलांना घडवत असताना. म्हणूनच मुलांना घडवताना या दुसऱ्या भागामध्ये आपण आज बघूया मुलांना मारणं, बदडणं, ओरडणं खरंच किती गरजेचं असतं. काही काही पॅरेंट्सचा सूर असा असतो की मारल्याशिवाय कळतच नाही, मारावंच लागतं, मारल्याशिवाय वळण कसं लागल, आम्ही किती मार खाल्ला, आम्हाला किती ओरडे भेटायचे, आम्हाला डोळे वटारले तरी आम्ही ऐकायचो. तुमच्या वेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये खूप जास्त फरक आहे. तुमच्या वेळेस ब्लॅक अँड TV होता, अगदी 10-15 वर्ष लागले असतील तुमच्या घरात कलर TV येण्यासाठी, तोपर्यंत तुमच्यामध्ये भरपूर पेशन्स होते.
आजकाल अगदी जन्मापासूनच मोबाईल हातात आलेला आहे आणि त्याच्यामुळे पटापट पटापट ज्ञान खूप आहे, नॉलेज खूप आहे, आयत्या गोष्टी खूप मिळायला लागलेल्या आहेत. आपल्याला विशिष्ट गोष्टींसाठी स्ट्रगल करावं लागलेलं आहे, कारण आपण कदाचित आपल्या आईवडिलांची गरिबी ही पहिलेपासूनच अनुभवली आहे. जरी आपण सधन असू तरीसुद्धा सुरुवातीला जे काही नात्यांमधली ओढ होती ती कदाचित जनरेशन गॅपमुळे किंवा 10-15 वर्षांपूर्वी वेगळ्या परिभाषेत होती आणि आता जे काही नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत आहे तो मुलांच्या समोर जे येत आहे ते फार वेगळं आहे. हा दिसणारा परिणाम खूप वेगळा असल्यामुळे मुलं त्या गोष्टीला तुमच्यासारखंच बिहेव करतील, रिप्ले करतील असं अजिबात नाही. म्हणून आपल्याला हे आवर्जून मुलांना मुलांसमोर घडवणं गरजेचं आहे, जेणेकरून की ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून मुलांना उद्या पुढं भविष्याच्या बाबतीत आज छोट्या छोट्या गोष्टी जर हँडल करता आल्या तर भविष्यात कितीही मोठी अडचण आली तरी ते फेस करायला लागतील. कारण त्यांचं माइंड 12 वर्षापर्यंत पूर्णतः विकसित झालेलं असतं. 12 ते 20व्या वर्षापर्यंत त्यांचे रोल मॉडेल चेंज होतात. एखादं हिरो हिरोईन, एखादं आयडियल व्यक्तिमत्व त्यांच्या, आणि ते आपल्यावर अवलंबून आहे की त्यांच्या आयुष्यात कुठलं आयडियल व्यक्तिमत्व आपण निदर्शनास आणू किंवा समोर ठेवू. आपण जर अतिप्रमाणात TV, mobile किंवा जर आपण जे काही फिल्मी जगत आहे, बॉलिवूड आहे किंवा TVचं जे काही माध्यम आहे यातून आपण जर वेगवेगळे शोज बघू आणि त्यामध्ये जर एखाद्या हिरो हिरोईन त्यांना दिसत असेल तर तो जर रोल मॉडेल असेल तर त्यांच्या आयुष्यात तेच रोल मॉडेल राहतील. पण जर आपण मुलांना वाचनातून जर किंवा इतर गोष्टींमधून विशिष्ट त्याची जी आवड आहे, खेळात आवड आहे, एखाद्या कलेमध्ये आवड आहे किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टी ॲक्टिव्हिटीमध्ये जर त्याची आवड आहे, साहित्यामध्ये आवड आहे, तर त्यामध्ये किती व्यक्ती उंच पदावर आहेत हे जर दाखवलं तर त्याचे आयडियल ते बनतील आणि हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला आधी आपल्या प्रायोरिटीज चेंज करणं गरजेचं आहे. आजकाल आईवडील खूप बिझी झालेले आहेत. एका घरात एका रूममध्ये राहूनसुद्धा एकमेकांना बोलण्यासाठी वेळ नाही आहे, कारण जागा घेतली आहे TVच्या ऐवजी सुद्धा मोबाईलमुळे. मोबाईल समोर आहे. मुलांच्या बाबतीत जसं की मुलांच्या बाबतीत आईवडील समोर असतात, पण मुलांची प्रायोरिटी आणि आईवडिलांची प्रायोरिटी या दोन्हीमध्ये तफावत झाली आहे. मुलांची प्रायोरिटी काय होत चाललेली आहे? यूट्यूब, रील्स, हा स्कूलमधून आलं, घरी आलं की अगोदर ते बघायचं, लॅपटॉप उघडायचा किंवा मोबाईल आणि TV बघायचा, ही मुलांची प्रायोरिटी आहे. हातपाय धुणं, मग जेवण करणं, आईवडिलांशी गप्पा मारणं किंवा स्पेशली आईशी गप्पा मारणं, काय घडलं स्कूलमध्ये हे सांगणं, हा झाला वेगळा भाग आणि ते आपल्याला त्यांच्याकडून घडवून आणायचं आहे. पण आपल्यालाही वेळ नसतो. मुलं जरी घरी आले तरी आपण एक तर जर आपण करिअर ओरिएंटेड असो किंवा आपण जर बिझी असू, आपण जर वर्किंग असू, तर घरी आपण असू नसू मुलांना आपण सगळं काही गॅजेट्स आपण अवेलेबल करून दिलेलं असतं. पैसा भरपूर असतो, त्याच्यामुळे वस्तू भरपूर असतात, पण आजकाल पॅरेंट्सकडे वेळ नाही आहे.
गृहिणी असेल तर कदाचित ती टीव्हीमध्ये गुंतलेली असेल, कदाचित ती मोबाईलमध्ये गुंतलेली असेल, कदाचित ती रील्स बनवण्यामध्ये गुंतलेली असेल, पण जर ती वर्किंग असेल तर ती इतर वर्किंग आवर्समध्ये गुंतलेली असेल. मग आपल्याला हे बघायचं आहे की आपले वर्किंग आवर्स किंवा आपल्या हातातला मोबाईल आपण किती सोडतो तेव्हा आपले मुलं आपल्यासोबत इंटरॅक्शन करतील. कारण इमोशनली अटॅच होणं ही खूप जास्त गरजेचं आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मुलं इमोशनली स्ट्रॉंग होणार आहेत. मुलं इमोशनली स्ट्रॉंग झाले तर ते त्यांचा उद्या भविष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणींना फेस करू शकतील. आईच्या प्रायोरिटीची जागा कुणी घेतली आहे तर आईच्या प्रायोरिटीची जागा इंस्टाग्रामने घेतली आहे, फेसबुकने घेतली आहे, यूट्यूबने घेतली आहे, व्हॉट्सअपने घेतलेली आहे. मग ह्या आपल्या प्रायोरिटीज ज्या आहेत, मुलांना जेवायला दिलं आणि आपण हातात मोबाईल घेऊन बसलो, मुलांना TV लावून दिला, छोटे छोटे उदाहरणं आहेत आणि परंतु हे उदाहरणं खूप मोठे मोठे आपल्या आयुष्यात बदल घडवू शकतात. आपलं भविष्य, मुलांचं भविष्य आपण धोक्यात टाकतो या छोट्या छोट्या गोष्टींमुळे, हे बघणं गरजेचं आहे. मुलं अनुकरण करतात. मुलांना ऑब्व्हियसली टीव्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये समाधान वाटत असेल तर पुढे चालून टीनेजमध्ये त्यांचे रोल मॉडेलही त्याच पद्धतीने बदलत जातात. मग जेव्हा उद्या पुढे चालून जर त्यांच्या जे काही आयुष्यामध्ये त्यांनी स्वप्न बघितलेले आहे ते प्रत्येकच वेळेस पूर्ण होतील असं नाही. जर आपण प्रत्येकच वेळेस पैसा भरपूर आहे, ज्ञान भरपूर आहे, लर्निंग आणि टीचिंग ह्यामध्ये कुठेतरी आपली गफलत होत आहे. लर्निंग म्हणजे काय तर शिकणं आणि टीचिंग म्हणजे काय शिकवणं. शिकवणाऱ्यांची अजिबात कमी नाही आहे. अगदी महागड्या शाळांपासून ते महागड्या ट्युशन्सपर्यंत सगळं काही आहे. यूट्यूबवर हवं नको ते सगळं नॉलेज आहे. म्हणजे जे आपल्याला हवं आहे त्या ज्ञानाच्या बाबतीत आजकाल कमतरता कुठेच नाही आहे. परंतु ते शिकवणं आणि लर्न करणं यामध्ये कुठेतरी कमतरता येत चालली. अभ्यास, मुलांना आवडीचं काम करणं म्हणजे ते खूप छान वाटतं, मुलं त्यामध्ये एन्जॉय करतात. मग जेव्हा मुलं एखादी गोष्ट एन्जॉय करतात आणि आपण जर जबरदस्ती, जोर जबरदस्ती आपण म्हटलो की चल अभ्यास कर, चल अभ्यास कर, आपण हे 3-4 वेळेस जर कंटिन्यू, आणि हे लहान वयापासूनच बघायला मिळतं, आपण 3-4 वेळेस कंटिन्यू बोललो आणि जर त्यांनी नाही ऐकलं तर आपण जोरात ओरडून बोललो तरी त्यांनी नाही ऐकलं तर त्याला काय वाटतं की जेव्हा आई ओरडणार तेव्हाच मी ते करणार, हे त्याच्या मनामध्ये समीकरण बसून जातं. आणि मग जेव्हा मुलं वयात येतात, ठराविक विशिष्ट वयात होतात, 12 ते 20 वर्षां किंवा जसं त्यांचं करिअर त्यांना डिफाईन करायचं असतं तर थोडीशी त्यांची वैचारिक शक्ती प्रगल्भ होते, तेव्हा आपण हे विसरून जातो की आपणच मुलांना ह्या सवयी लावलेल्या आहेत. मग आपल्यालाच ह्या सवयी आत्तापासूनच दूर कराव्या लागतील जेव्हा त्यांना कळतंय, जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमधून मुलं आपल्याला रोल मॉडेल बनवतात किंवा आपण एखाद्या गोष्टीला कसं हँडल करतो हे मुलं बघतात. मग जेव्हा आपण मुलांना हे समजून सांगताना जर त्यांच्यासमोर आपली स्वतःची छोटी छोटी उदाहरणं ही त्यांना दुरून दिसतील तेव्हा ते उद्या आयुष्याच्या अडचणीसुद्धा तेवढ्याच खंबीरपणे फेस करायला लागतील. आपण जर त्यांना रोज आयतं दिलं सगळं, रडतोय का धर मोबाईल, रडतोय का धर कुरकुरे, रडतोय का धर चिप्स, तुला काय हवं नको ते सगळं घे, वेगवेगळे बुक्स घे, वेगवेगळे गॅजेट्स घे, लॅपटॉप घे, TV घे, मोबाईल घे, काय पाहिजे ते घे, पण शांत बस आणि मला माझ्या प्रायोरिटीज करू दे, मला माझे वर्किंग आवर्स करू दे. मुलांना अजिबात या गोष्टींची गरज नाही आहे. आपण त्यांना त्यावर डिपेंड बनवत चाललेलो आहोत. मुलांना कधीच जन्मतःच माहिती नसतं मोबाईल काय आहे. आपण ते त्यांना जाणीव करून देतोय की हे आहे आणि हे तुझ्या आयुष्यासाठी गरजेचं आहे, हे तू शिकावं. आणि आपण अगदी कौतुकाने त्याचं कौतुक पण करतो. अगदी छोटा मुलगा जर स्क्रोल करत असेल ना तरीसुद्धा बघा आजकालची किती पिढी फॉरवर्ड झालेली आहे, खूप ॲक्टिव्ह आहे, सगळं मोबाईलचं कळतं त्याला, कॉल लागतो, कॉल लावता येतो, कॉल उचलता येतो. योग्य आहे हे? अजिबातच नाही. आपल्याला जर त्यांनी संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा तो जेवायला बसतो, जेवायला बसण्याच्या अगोदर तो चटाया टाकत असेल, तो पाणी भरून घेत असेल, जेवणाची तयारी करत असेल, आपल्याला हे छोट्या छोट्या गोष्टी त्याला शिकवाव्या लागतील ना की काय करू नको. कारण ह्याचा परिणाम काय होतो मुलांमध्ये, ओरडण्यामध्ये, रागवण्यामध्ये. आणि एखाद वेळेस छोटंसं उदाहरण घ्या, जर सुट्टीच्या दिवशी सगळेजणं उशिरा उठतात आणि आई एकटी उठून जर खूप आवरत असेल तर साहजिक तिला स्ट्रेस येईल, ती चिडचिड करेल. तो चिडचिडपणा जो आहे हा जर न्यूट्रलाइज करायचा असेल तर तिला ह्या बाकीच्यांना पण तिच्या कामामध्ये समावेश करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे कोण काय करेल ह्याचं सगळ्यांना विभाजन करून देऊन सगळ्यांनी मिळून मिसळून काम करून तो क्षण आनंदाचा घालवणं गरजेचं आहे. जर तो क्षण आनंदाचा तुम्ही घालवला तर त्यालाही उद्या कळेल की मला सगळं आयतं मिळून गरज नाही, मला सगळ्या ह्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं गरजेचं आहे. सगळं आयतं दिलं तर उद्या जे काही मोठे मोठे त्याला तो जो स्वप्न बघतो त्याला हीच सवय लागेल की सपोज मला स्वप्न आहे, मला डॉक्टर व्हायचे, मला इंजिनियर व्हायचे, माझे आईवडील मला ॲटोमॅटिकली ते देणार आहेत. भरमसाठ फीस भरून किंवा अगदी शेती विकूनसुद्धा आजकाल मुलांना शिकवल्या जातं. त्याला हे माहीत आहे की लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी मला काय हवं नको ते महागडी शाळा, महागडे गॅजेट्स सगळं काही दिलेलं आहे. मग उद्या जर मला माझ्या उपजीविका पूर्ण करण्यासाठी जर मला करिअर डिफाईन करायचं आहे तर माझ्या आईवडिलांनी काहीतरी तरतूद करून मला ते आईवडील शिकवणारच, हे त्याच्याकडून गृहीत असतं. कारण त्याला आपण लहानपणापासून कधी सवयच लावलेली नसती स्वतःहून विचार करणं आणि स्वतःहून एखाद्या स्वप्नासाठी झटणं. कारण आपण प्रत्येक गोष्ट त्याला आयती दिलेली, आपण त्याला नॉलेज, ज्ञान खूप दिलेलं आहे, पण लर्न, अभ्यास कसा करावं, अभ्यासाची डेफिनेशन काय, सततम शीलनम क्रिया, म्हणजे जी अशी क्रिया जे ज्याच्यामध्ये शीलता आहे, नम्रता आहे आणि ज्याच्यामध्ये आनंद आहे. अभ्यास कधीच वाईट नसतो, अभ्यास कधीच बोरिंग नसतो. परंतु आपल्या मुलांना अभ्यास करा म्हटलं की काय होतं, बोर व्हायला लागतं, बोरिंग वाटतं. मग हे जर बोरिंग वाटायचं नसेल तर आपल्याला त्याला खेळामध्ये सुद्धा अभ्यास शोधणं शिकवावं लागेल, त्याला पुस्तकं वाचण्यामध्ये सुद्धा आनंद शिकवावा लागेल. जर आपण त्या गोष्टींमध्ये त्याला आनंद शिकवू तर त्याला अभ्यास जो एज्युकेशनल त्याचा अभ्यास आहे, आणि फक्त अभ्यास म्हणजे फक्त नॉलेज मिळवणं एवढंच नव्हे तर अभ्यास म्हणजे लर्न करणं, त्याच्या कन्सेप्ट क्लिअर होणं हे जास्त गरजेचं आहे.
मुलं अगदी 15-15 तास बिझी असतात, परंतु मुलांच्या कन्सेप्टच क्लिअर नसतात. अगदी 7वी 8वीपासून फाउंडेशन कोर्स असतात IITमध्ये जाण्यासाठी किंवा मोठमोठे डॉक्टर्स, इंजिनियर होण्यासाठी, परंतु त्यांच्या कन्सेप्टच क्लिअर नसल्या तर ते एक्झाम क्रॅक करूनही काही विशेष फायदा नसतो, कारण ते फक्त मार्क्सच्या मागे धावत असतात. जर तुम्हाला सपोज फक्त एका फील्डचं उदाहरण घ्या, जर ॲज अ डॉक्टर म्हणून जर तुम्ही तुमच्या मुलांना घडवायचं असेल तर समोर कसलाही कधीही कोणताही पेशंट येऊ शकतो. प्रत्येकच वेळेस पुस्तकात वाचून किंवा प्रत्येकच वेळेस आहे तो प्रोटोकॉल फॉर्म्युला हँडल करून होत नसतं. बरेचदा अशा गोष्टी टॅकल कराव्या लागतात ज्या पहिल्यांदा आपण फेस करत आहोत. जशी परिस्थिती बदलत आहे तसे तसे आजार पण बदलत आहेत. मग हे फेस करण्यासाठी आपल्याला त्याला लहानपणापासून सवय लावावी लागेल की छोट्या छोट्या गोष्टी कशा फेस करायच्या, आयुष्यातील छोट्या छोट्या अडचणी कशा फेस करायच्या. एखादं त्याला समजलं नाही तर ते त्याला कसं समजावून घ्यायचं, त्याला स्वतःला कसं ते समजावून घेता येईल, ती कन्सेप्ट कशी क्लिअर करता येईल. त्या मुलांच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर उद्या पुढं चालून ते आयुष्यामध्ये जे काही करिअर डिफाईन करतील, जे करिअर निवडतील, त्यामध्ये त्यांना कितीही मोठी अडचण येऊ दे ते त्याला फेस करतील, त्याचं सोल्युशन काढतील स्वतःहून. ॲज अ पॅरेंट म्हणून प्रत्येक पावलावर आपण सोबत राहू शकत नाही, पण वयाच्या 12व्या वर्षापर्यंत आपण त्यांना एवढं स्ट्रॉंग बनवू शकतो किंवा अशी ढाल त्या संस्कारांची आपली अशी ढाल त्यांना देऊ शकतो की उद्या पुढे चालून कुठलीही अडचण येऊ दे ते त्याला फेस करतील. आणि हेच खरं शिक्षण आहे. पण बऱ्याच पालकांना काय वाटतं, महागड्या शाळांमध्ये घातलं, महागडी ट्युशन लावली म्हणजेच छान शिक्षण मिळतं, असं अजिबात नसतं. शिक्षण सगळीकडे सारखं आहे. महागड्या शाळांमधील मुलंसुद्धा तीच प्रॉब्लेम्स आजकाल फेस करतायत जी साध्या शाळेमधील मुलं फेस करतायत. परिस्थिती काही वेगळी नसती, मॅटर असतो इमोशन्स हँडल करण्याचा. मुलांना जर इमोशन्स हँडल करता आले तर अभ्यास ही टोटली दुसरी बाजू आहे. तुम्हाला चालता फिरता सुद्धा एज्युकेशन घेता येतं, चालता फिरता सुद्धा तुम्हाला सायन्स शिकता येतं, मॅथ्स शिकता येतं, त्याच्यामध्ये वेगळं असं काहीच नाही. सिलेबस सगळीकडे सेमच असतो, थोडाफार फक्त बदल असतो, टीचिंग प्रोसिजर वेगळी असते किंवा फॉर्म्युलेज वेगळे असतात, प्रत्येक ह्याचा एक जो वे असतो तो वेगळा असतो. परंतु शेवटी सगळ्यांचा मतितार्थ, शेवटी जे काही समाजात वावरताना जे प्रोफेशन्स आहेत, वेगवेगळे बिझनेस आहेत, त्यांचा शेवटी प्रोटोकॉल हा एकच असतो, तो कधीही चेंज होणारा नसतो. मग आयुष्याचे फक्त प्रोफेशनपुरतं लिमिटेड न राहता अभ्यासाची ही जी क्रिया आहे, हा अभ्यास करण्यासाठी तुमची मनशांतीसाठी सुद्धा मुलांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला हे जाणवणं गरजेचं आहे की माझी शांतता कुठे आहे, मला आईवडिलांनी सांगितले म्हणून हे प्रोफेशन निवडायचं आहे की मला काय वाटते, मला समाजासाठी काय करायचं आहे, मला स्वत्वाची जाणीव आहे का, मी माझे स्वप्न काय बघितलेले आहेत, हे सगळं होणं गरजेचं आहे. आपण काय करतो, लहानपणापासूनच तुला काय बनायचं आहे असं आपण त्याला लहानपणापासूनच विचारतो. अगदी त्याचे बोबडे बोल असतात तेव्हाच त्याला आपण विचारतो तुला काय बनायचं आहे. ते बनवण्यासाठी त्याला आपण लहानपणापासून तसं वातावरण देणं गरजेचं आहे, ना की फक्त मार्कांनी तिथपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. फक्त स्वप्न म्हणजे फक्त विशिष्ट वस्तू खरेदी करणं, विशिष्ट सीट क्रॅक करणं, विशिष्ट एक्झाम क्रॅक करणं नव्हे, तर तुम्ही ज्याही परिस्थितीत आहात त्या परिस्थितीला तुम्ही खंबीरपणे लढणं. बरेच IAS officer होऊनसुद्धा काय करतात, जॉब रिझाईन करून त्यांचं वेगळं करिअर निवडतात. बरेच जण असतात की जे डॉक्टर होतात पण अकॅडमिकमध्ये जाऊन प्रोफेसर होतात. बरेच जण असतात की ज्यांचं म्हणजे काउन्सिलिंग करतात, त्यांचं एज्युकेशन वेगळं असतं पण ते बेस्ट काउन्सिलर होतात. असं अजिबात नाही आहे की तुम्ही जी डिग्री घ्याल त्या पद्धतीतच तुम्ही समोर बिहेव कराल किंवा समोर तुमच्या जो उदरनिर्वाहाचं साधन आहे ते तेच असेल. परंतु हे घडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मुलांना त्या पद्धतीचं एज्युकेशन द्यावं लागेल लहानपणापासून. आणि हे एज्युकेशन कुठल्याही शाळेत नाही मिळणार. हे एज्युकेशन जेवढं पालक देतील, आई आणि वडील म्हणून आई वडिलांचा या प्रोसिजरमध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे आणि स्पेशली आईचा. जर तुमचं मूल जर आज म्हणजे बऱ्याच मला हा मुद्दा पण इथे सांगावासा वाटेल की बरेचदा आपल्याला काय असतं की पॅरेंट्सकडून टिफिन बनवणं होत नाही म्हणून आजकाल स्कूलमध्येच टिफिन्स बनवल्या जातात किंवा स्कूलमध्येच टिफिन्स अवेलेबल असतात, ऑप्शनल असतं बऱ्याच शाळांमध्ये. मी आवर्जून तुमच्या सगळ्या आयांना हेच सांगेल की तुमच्या मुलांना स्वतःहून तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून खाऊ घाला, टिफिन द्या. तुम्ही कितीही बिझी असाल, कितीही तुम्ही प्रोफेशनमध्ये समाजसेवेसाठी रुजू असाल, तरीसुद्धा जोपर्यंत मुलं स्वतःच्या खंबीरपणे पायावर उभं राहत नाहीत, म्हणजे ते स्वतःचे इमोशन जोपर्यंत हँडल करू शकत नाहीत ॲटलिस्ट 12 वर्षापर्यंत तरी, तोपर्यंत तुम्ही त्यांची साथ नका सोडू. तोपर्यंत त्यांना भरपूर पैसा किंवा भरपूर वेगवेगळ्या वस्तू देण्यापेक्षा त्यांना तुमचा वेळ द्या. मला बरेच जण म्हणतात की संध्याकाळची OPD ठेवा, परंतु मला अजिबात संध्याकाळची OPD ठेवणं जमत नाही, कारण तो संध्याकाळचा वेळ आपल्या मुलांसाठी असतो. म्हणजे बऱ्याच जणी एवढ्या बिझी होऊन जातात स्वतःच्या करिअरमध्ये की मुलांना वेळ देऊ शकत नाहीत आणि वेळ देता येत नाही म्हणून वेगवेगळे क्लासेस लावतो आपण. क्लासेस लावणं, तुम्ही त्याला नॉलेज देताय, ज्ञान अपार देताय, पैसा खर्च करून देताय, पण ते इम्प्लिमेंट कसं करायचं ह्याला ती ट्युशन्सवाले शाळावाले नाही सांगणार. ह्याला तुम्हाला जेव्हा वेळ द्याल तुम्ही तेव्हा तेव्हा त्याला कळेल की इथं मी हे मला मिळालेलं नॉलेज मी कसं इम्प्लिमेंट करू, मी म्युझिकच्या क्लासला जातो, मी याचा आनंद कसा घेऊ, मी विशिष्ट गेम खेळतोय, मला या गेम खेळताना आनंद कसा मिळेल, मी त्याच्यामध्ये जरी किती आजकाल मेडल्सची फार धामधूम असते, सगळीकडे खूप सारे मेडल्स मिळतात सगळ्याच एक्झाम्समध्ये, आजकाल अगदी छोट्या मुलापासून ते मोठ्यांपर्यंत मेडल्सचं जरा जास्त स्तोम माजलेले असं म्हणायला हरकत नाही. परंतु ह्या मेडल्सच्या मागे न धावता क्वालिटीच्या मागे धावणे किंवा एक संस्कारांच्या मागे धावणं गरजेचं आहे. कारण मग माझ्याकडे पॅरेंट्स येतात जेव्हा सुवर्णप्राशच्या वेळेस मुलं वगैरे येतात छोटे, तेव्हा त्यांच्या आया सांगतात आवर्जून छोट्या छोट्या गोष्टी की जर याला कंटिन्यू जर मेडल्स मिळाले किंवा कंटिन्यू याला सर्टिफिकेट्स मिळत गेले, फर्स्ट रँक येत गेला आणि अचानकपणे त्याचा नाही आला तर तो मुलगा डिप्रेशनमध्ये गेला. कितवीचा मुलगा, दुसरी तिसरीचा मुलगा डिप्रेशनमध्ये जातो. आपण डिप्रेशन हा वर्ड इतका कॉमनली यूज करायला लागलो आहे आजकाल की त्याला हा वर्ड कुठून कळाला? आपल्याकडूनच ना, आपणच वे आहोत. म्हणून ह्यांना घडवण्यासाठी आपण कुठेतरी घडावं लागेल बिघडण्याच्या ऐवजी. आपण बिघडलेले आहोत नाहीत हा ज्यांना त्यांनी विचार करण्याची गरज आहे. जो हा व्हिडिओ करत आहे हा फक्त स्वतःच्या काही वैयक्तिक अनुभवानुसार किंवा माझ्या पेशंटच्या अनुभवानुसार करत आहे. याचा कुठल्याही कुणाचाही मानसिक कुणाला मानसिक दुखवण्याचा अजिबात उद्देश नाही आहे, त्याच्यामुळे समजून घ्या, काही गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. ॲज अ डॉक्टर म्हणून, ॲज आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून कुठेतरी मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी आपण खूप कारणीभूत आहोत असंच मला वाटतं. म्हणून मग मुलांना सर्टिफिकेट्स, मेडल्स याच्यामध्ये पेक्षा मी नॉलेज किती गेन केलं आहे, मी ते लर्न किती केलं आहे, मी ते समजलं आहे किती, रट्टा मारण्यापेक्षा, पोपटपंचीपेक्षा मला किती समजलं आहे, मी त्याचं रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग किती घेतो, हे जास्त महत्त्वाचं आहे, हे जास्त शिकवणं गरजेचं आहे. फक्त धाव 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 धाव, मार्क्सच्या मागे धाव, एक्झामच्या मागे धाव, क्लासच्या मागे धाव, शाळेच्या मागे धाव, ट्युशनच्या मागे धाव, स्टॉप. तुमचा वेळ तुमच्या मुलांचा हक्काचा आहे आणि तुमचं कर्तव्य आहे तुमच्या मुलांना तुमचा वेळ देणं. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.